नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. चंदगड तालुक्यात समाधानकारक पाऊस झाला आणि सर्व लहान मोठी धरणे ओसंडून वाहू लागली. आपल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात धरणांची बांधणी सुरुवात केली आणि ती आता ओसंडून वाहू लागली आहे. त्यामुळे चंदगड तालुक्यातील खरी हरितक्रांती झाली असे सांगत माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी चंदगड तालुक्यातील धरणांचे जलपूजन केले. यावेळी सी एल माझाशी बोलताना म्हणाले,
या तालुक्यात ज्या वेळेला मी आमदार झालो त्यावेळेला सरकार बनवतानाच या अटीवर सरकार बनवलं की या विभागातला पाण्याचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न आणि आरोग्याचा प्रश्न हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. ते सोडवण्यासाठी सरकार बनवण्याचा मी निर्णय घेतला. आम्ही आणि पहिल्यांदा गेलो न बोलवता, न कोणी बोलवता. आणि त्यावेळेला मी जे काही मागेल ते मिळत होतं, पण मी मागितलं ते समाजासाठी मागितलं आणि समाजाचं जे हित आहे ते बघून आपण निर्णय घेतला. आणि त्यामुळं मग तीन सिनियर कॉलेजी झाली, रस्ते झाले, धरणं झाली, हे सगळं मला. आणि इथल्या धरणांच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी धरणं आपण घेतली त्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी इतकं मोलाचं सहकार्य केलं, इतकं मोलाचं, कधीही आंदोलन इथे झालं नाही, आंदोलन लोकांनी केलं नाही. ज्या मागण्या होत्या त्या आपल्या व्यवस्थित कायदेशीर मार्गानं त्यांनी मागणी केली आणि जेवढ्या सोडवता येईल तेवढ्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अजूनही काही लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी सहकार्य केलं नसतं तर हे वेळेत आपण पुरं करू शकलो नसतो. ह्याचबरोबर काही मंजूर केलेली आजरा तालुक्यातले अजूनही प्रकार हे थांबलेले आहेत, थांबले त्या लोकांनी अडचणी केल्या, अजूनही थांबलेले आहेत. पण या लोकांच्या आणि म्हणून या तालुक्यात तीन साखर कारखाने या तालुक्यात चालतात, केवळ चंदगड तालुक्यात तीन साखर कारखाने चालतात. एवढं एवढं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे आणि ती जाण शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं राहिली पाहिजे असेल असं मला स्वतःला वाटतंय. एक अजूनही थोडासा भाग राहिलेला आहे तो एकोळी, सरोळी आणि या विभागाकडे ते सुद्धा पाणी त्या लोकांनी जर निर्णय घेतला तर ते सुद्धा पाणी तिकडे जाऊ शकतं असं थोडंसं अजूनही आहे ती कल्पना आहे आमच्या डोक्यात. बघू काय होतं ते, आजच बोलणं फारसं बरोबर नाही, पण ते सुद्धा लोकांची सोय आपण करावी लागेल आणि ती या सरकारला सांगून आपण सगळ्यांना करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी लोकांना ज्या ज्या वेळेस आम्ही फार मोठे समारंभ केले नाहीत, जेवढा समारंभ अधिक करू तेवढं विरोध अधिक वाढतो, म्हणून जेवढं ज्या ज्या ठिकाणी ही कामं झाली त्या त्या ठिकाणी फक्त एक गावकरी जमवायचं, त्या ठिकाणी जाऊन नारळ फोडायचं आणि काम सुरू केलेलं आहे. फार मोठे समारंभ करण्याचा मी प्रयत्न कधी फारसा केला नाही. एकच समारंभ मोठा केला तो ह्याचा सुरुवात होती म्हणून फाटकवाडी फाटकवाडीचा. त्याच्याशिवाय फार मोठे समारंभ कुठे केले नाहीत. जाऊन नारळ फोडला आणि कामं सुरू केली आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलं त्या जमिनी जाणाऱ्या, हे फार मोठं मोलाचं काम आहे एवढं तुम्हाला सांगतो.